गाववाल्यानो बघा किती पाऊस पडता तो. मालवणात कालपासून पाऊस सुरू झालो, सगळा ओलं चिंब झाला, रस्ते गाडी आहे आणि माणसा पण. नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो आज गटारी अमावास्या असा. आपण मालवणच्या मासे बाजारात असो. या ठिकाणी तुमका चिकन मटन आणि गावठी कोंबे पण गावतले. आजच्या व्हिडिओत कोंबे आणि चिकन बकऱ्याचा मटन खंय गावता तो सगळा दाखवतलो. चला मग आज बघूया गटारीचो बाजार मालवणचो. किती रुपये?
आता काय
पाचशे सहाशे
हजार नऊशे देवचे.
नऊशे देवचे मोठे अस्सल गड घराकडची फिरती कोंबडी गावरान.
अस्सल गावठी येतात. अस्सल गावठी फिरती कोंबडी. हा.
दादा कोंबे घेऊन इलेलो असा. हे बघा दादाचे कोंबे, गावठी कोंबे. दादा काय रेट आहे तुमचो कोंब्याचो?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये नग. खयचो पण घ्यावा.
आणि तलगा सहा सव्वा तीनशे, तीनशे दिली.
सगळे तीनशे रुपये तलाक. म्हणजे ही सगळे हे आरावणारे होत ना.
हा. होय होय.
आपल्या फ्रेममध्ये दिसतं ती मिठबावकर असा. तर त्यांची ह्या असत गावठी कोंबडी पाळलेली असत घराकडे. बघा कोंबडी घेऊन इली असत. काय घे दर हा? फक्त तीनशे रुपये असं. आणि कोंबे?
कोंबे सहाशे.
कोंबे सहाशे. कमी करतं ना? कमी करतं. हे बघा तलगा तीनशे रुपये असं. शिरगावकर हॉटेलच्या बाजूक बसता ती ही असा मडिया काकी असा, ती पण कोंबे घेऊन येत आहे बघा. छान छान कोंबे असतात, रंगी आहे बघा, आरावणारे. काय रेट हा?
सहाशे.
सहाशे. कमी करू शकतो ना?
कमी करू म्हणजे मोठे होत साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशे पर्यंत देऊ शकतो. मार्केटात दिला असतं तुम्ही हय नाश्ता करू शकता. हे बघा फेमस खूप तीन पिढी आता दुकान असा. हे बाम असं त्यांच्याकडे, समोसे असत, वडापाव असा, भजी असतात. ह्या मालवणातला सगळ्यात मोठा दुकान असा चिकन शॉप सदाचा, सदानंद चव्हाण. हय तुका तुमका हया तसा चिकन कट करून देतले. हय गावठी कोंबडी पण गावतात ना? गावठी कोंबडी, गावठी कोंबडी पण गावतात सदाकडे आणि इंग्लिश पण. मसाल्याचा दुकान असा बघा, पाडावे मालवणी मसाला. या ठिकाणी तुम्ही हय तो मसालो वगैरे मटणाचो घेऊ शकता. चिकनचो पण मसालो गावता.
हा कोंबे कसे?
आधी हे फोटो तो तुझं काम कर, मग बघूया काय ते. आधी काढ.
फोटो काढले, सांगा दर सांगा.
हा दर साडेपाचशे आणि
साडेपाचशे रुपये. आणि तलगा कशी?
आता काय काय घेताना असतं नक्की सांग.
मी काय पण घेऊ शकतो, तुम्ही सांगा दर सांगा तुम्ही.
हो, हे बघा बघा, तर किती एक किलो याकच असं मोठ्यातलं या बघा.
हां हां कसा ह्या कसा?
बघला, या याचे साडे पाचशे रुपये.
पाचशे रुपये. कवटा घालता?
बघा तर दीड किलोच्या मटण पडतं नक्की.
मोठा पाळूचा मग गावात पाळू होय ना?
चला मोठा.
कवटा घालीत
हो,
पण कोंबो होयो ना,
आता तो कोंबो आहे तो कोंबो मेळा तो घेऊन जावा येतो कोंबो एक.
जोडी घेऊची लागतली. शेजाऱ्याचो कोंबो असलो त्याला शेजाऱ्याचो.
हा चालता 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 चालता.
हम्म चल.
ह्यो घ्या, ह्या घ्या, याकच असा हा, याकच असा.
आता कोंबडा का तुझ्या एका खोलीत रावताला की काढ आपण.
हो चल, तुला शेक आहे ना, या दिवशी करली मागलाय तीनशे नाही मराने म्हटलं चल असं काय.
ही सारंग काकी असा मालवणातली सगळ्यात जुनी व्यापारी असा. ही बघा, ही हिनी जागा घेतलेली आहे वज्रावर, थंय तिची ह्या असा का पोल्ट्री असा गावठी कोंबड्यांची. गावठी कोंबडी पाळता आणि हय मालवणात आणून विकता. काय दर हा?
साडेपाचशे पाचशे
साडेपाचशे रुपये कोंबो असं. बाहेर राहणारे मस्त कोंबे असत, त्याच्यामुळे हे कोंबे तुम्ही एका नेऊ शकता, देवाक वगैरे नेऊ शकतात आणि आपल्या होय घरात खाऊक तरी नेऊ शकता.
चारशे पासून.
त्याच्यानंतर पावची कोंबडी पण काकीकडे गावतं, योग्य दर करून तुमका देतली. तुम्ही फक्त सांगा माझी ओळख.
तीस चाळीस पन्नास ते कसे हे कायमचे दर नसतं.
हां, चढा उतार चढा उतार होता.
दर उतारलो का उतारलो.
आता तीस रुपयाप्रमाणे असत, तीस रुपये चाळीस रुपये असत.
हां.
कोंबे पण तुमचे?
हो.
वा, तुमका नारळ आणि कोंबे गावतले. जरा तुम्ही साईटी गेलास. ही बघा, ही काकी असा कायमस्वरूपी नारळ आणताय बघा. काकी नारळाचा दर सांग.
ह्याचे तीस, हे पन्नास, पन्नास आणि चाळीस.
तीस पन्नास चाळीस, तीस रुपयापासून नारळ असत. म्हणजे कोंबे आणि नारळ तुम्ही एका ठिकाणी घेऊ शकता. ही वहिनी आता उशिरा येईल जरा, उशीर झालो येऊ नाही ना, उशीर झालो तुका येऊ म्हणते. गावठी कोंबे घेऊन येले. मासे मार्केटच्या बाहेर भोजने चिकन शॉप असा, आपल्या शेजाऱ्यांचाच असा. थंयसून मी आता चिकन नेतले घराकडे. पार्टेक पण आम्ही हयसूनच नेतो.
भोजने चिकन शॉपच्या बाजू शा शालबिद्रे मटन शॉप असा आहे, आपण आपल्या मित्राचाच. आपण आजच्या पार्टी हयसून मटण नेतलं. सहा किलो मटण त्याका सांगलेलं असा. रेट आजचो सातशे ऐंशी असा. आपल्याक थोडंफार कमी करतो असा. चांगल्यापैकी मटण हे गावता गॅरंटेड, कारण आम्ही बरीच वर्षं हयसून नेतो. ज- गावकर चिकन शॉप ना ही बघा गाववाल्यानो. हे का कसली जात म्हणतात हे कोंबडी? गावठी, गावठी चिकन म्हणतात ना. थंय त्यांच्या पोल्ट्रीत पाळलेली हो. हम्म, हम्म. कशी किलोवर असतात का नागार?
किलो तीनशे रुपये कमी.
किलोवर कशी किलो? तीनशे रुपये किलो असता. हे बघा, हयसून तुम्ही वय ते घेऊ शकता. असं काय ना, मार्केटाच्या बाहेर दुकान असं. मार्केटाच्या तुम्ही बाहेर गाववाल्या नेलात ना का लगेचच दुकानं असतात ही बघा सगळी चिकनची आणि कोंबड्याची. हे बघा, हे तुम्ही सगळा तुमका गावाक शकता चिकन मटन. सकाळीच उघडतात ती दुकानं. गोव्या त्या दुकानात तुम्ही तुमका आवडीचं चिकन मटन घेऊ शकता. गावाल्यानो आपण ह्या गावठी कोंबडा सुट्टी करून घेतलेला असा चिकन शॉपमधून. गावाल्यानो कोंब्याच्या बाजारातून जरा तुम्ही पुढे येलास का जय भवानी स्वीट मार्ट असा, तो माझ्या मित्राचा असा सदा माडिये. सगळी वस्तू गावतात ना तुका?
हो हो हो.
होय, ते बेकरीचे आणि कोकणी पदार्थ पण गावतात.
कोकणी पदार्थ सगळे सगळे सगळे.